स्वागत आहे तुमचं परत एकदा एका नवीन व्हिडिओमध्ये. आज आपण बनवणार आहे झणझणीत असं मटणाचा रस्सा. त्यासाठी आपण इथं एक भांडं ठेवले गॅसवर गरम करायला, त्याच्यामध्ये तेल घालून घेतलंय. अर्ध्या तासापूर्वी काय केलेलं मी इथं मटण स्वच्छ धुवून त्याला हळद मीठ लावून ठेवलेलं. ह्याला आता अर्धा तास झालाय. आता आपण ह्याला शिजायला घालणार आहोत. त्यासाठी मी इथं 2 मीडियम साईजचे कांदे बारीक चिरून घेतलेत, त्याच्यासोबतच घेतलाय थोडासा खडा मसाला. त्याच्यामध्ये घेतले तमालपत्र, दालचिनी, काळी मिरी, शहाजिरे, मोठी वेलची, छोटी वेलची आणि मिरे. हे आता आपण फोडणी करून घेऊयात. सुरुवातीला घालून घेऊयात बारीक चिरलेला कांदा. कांदा छान गुलाबी रंग येईपर्यंत भाजून घ्यायचा. कांदा थोडासा भाजत आला की त्याच्यामध्ये घालून घेऊयात खडे मसाले, म्हणजे त्याचा फ्लेवर चांगला मटणामध्ये उतरतो. आता हे व्यवस्थित सगळं एक 5 ते 10 मिनिटं भाजून घेऊयात. कांदा आपला छान असा गुलाबी रंग येईपर्यंत आपण भाजून घेतलाय. आता त्याच्यामध्ये आपण हळद मीठ लावून ठेवलेलं मटण घालून घेऊयात. तेही आपण व्यवस्थित मिक्स करून घेतलंय. आता काय करायचं, त्याच्यावरती एक भांडे ठेवायचं आणि ह्याच्यामध्ये पाणी ठेवायचं. आता ह्याच्यामध्ये पाणी ओतून घेऊयात. असं केल्याने काय होतं की ह्या पाण्यामुळं खालच्या मटणाला पाणी सुटतं आणि ते लवकर शिजण्यास मदत होते. आता हे मटण आपण असंच शिजवून घेणार आहोत. 5 ते 10 मिनिटांनंतर आता हे वरचं पाणी गरम झालेलं आहे, तुम्ही बघू शकताय. आज जे मटण ठेवले त्यालाही पाणी सुटले. आता आपण हे जे पाणी गरम करायला ठेवलेलं ते घालून घेऊयात. सेम रिपीट प्रोसेस करायची जोपर्यंत मटण शिजत नाही तेवढं पाणी घालायचं जेवढा तुम्हाला रस्सा हवा आहे. याच पद्धतीनं आपण सगळं मटण शिजवून घेऊयात. मटण तर आपलं शिजतोय, त्यासाठी आपण आता मसाला तयार करून घेणार आहोत. त्याच्यामध्ये मी घेतलंय सुकं खोबरं, लसूण, कोथिंबीर, धने, पांढरे तीळ, आलं, जिरं, 3 मोठे कांदे चिरून आणि टोमॅटो. आता ह्याच्यामध्ये आपल्याला काय करायचं आहे, खोबरं, जिरं, तीळ जे सुके मसाले असतील ना त्याआधी आपण थोडेसे हलकेसे तव्यावरती भाजून घेणार आहे. त्याच्याबरोबरच आपण कांदासुद्धा भाजून घेणार आहे. सुरुवातीला तीळ भाजून घेऊयात. जास्त करपवायचे नाहीत, हलके हलकं भाजून घ्यायचं नुसतं. तीळ भाजून घेऊयात. असं करून एक एक करून सगळे मसाले भाजून घेऊयात. तीळ, धणे, जिरे भाजून झालेत. आता आपण खोबरं भाजून घेतोय. खोबरंही डाग पडेपर्यंत भाजून घ्यायचं, म्हणजे त्याला चांगलं तेल सुटतं. खोबरंही आपलं छान भाजतंय, आपलं छान भाजलंय. आता आपण कांदा भाजून घेणार आहोत. सुरुवातीला 5 ते 10 मिनिटं असाच भाजून घेऊयात आणि नंतर त्याच्यामध्ये थोडंसं तेल ॲड करूयात. सुरुवातीला असाच कांदा भाजून घेऊयात. हलकासा आपला कांदा भाजत आलाय. आता ह्याच्यामध्ये आपण तेल ॲड करूयात. तेल आणि कांदा आपला पटकन भाजला जाईल. थोडंसं तेल घालूयात.
कांद्याबरोबरच आपण लसूणही थोडासा हलका भाजून घेणार आहे, म्हणजे लसणाचा कच्चेपणा आपल्या रश्श्यामध्ये जाणवत नाही, तोही आपण व्यवस्थित थोडासा भाजून घेऊयात. कांदा आता आपला भाजलाय. आता हे थंड होईपर्यंत वाट बघूयात. थंड झाल्यावरती आपण हे मिक्सरला वाटून घेऊयात. मसाला आता आपला थंड झालाय. आता आपण ह्याला वाटून घेऊयात. शक्यतो पाणी न घालता वाटायचा, गरज वाटली तर थोडंफार पाणी ॲड करू शकता. आधी सुके मसाले वाटून घेऊयात. छान असं आपलं बारीकसर बिन पाणी घालता वाटून झालंय. आता ह्याच्यामध्ये आपण मगाशी भाजून घेतलेला कांदा आणि टोमॅटो, कोथिंबीर, आलं ॲड करून सगळं वाटून घेऊयात. हे आता आपण कोथिंबीर आलं सुद्धा घालून घेतले. आता हे सगळं एकदम वाटून घेऊयात, म्हणजे आपला मसाला तयार होईल. तुम्ही बघू शकता छान असं आपलं मटण देखील शिजलेलं आहे. असं चेक करून बघायचं, सहजरित्या तुटतंय. आपलं मटण शिजलंय. आता आपण त्याचा मसाला भाजून घेऊयात. कढई छान गरम झाली की त्याच्यामध्ये घालून घेऊयात तेल. इथं आपण मसाला लोखंडी कढईमध्ये भाजतोय, जेणेकरून तो अजून टेस्टी आणि थोडासा झणझणीत होईल. तेल घालून घेऊयात. तेल थोडंसं गरम झालं की आपण जो मसाला वाटून घेतलाय तो घालून घ्यायचा. या मसाल्याला तेल सुटेपर्यंत व्यवस्थित भाजून घेऊयात. आता कच्चेपणा गेला पाहिजे इथपर्यंत ह्याला भाजायचं. व्यवस्थित हलवून घेत भाजूयात. मसाला थोडासा भाजत आला की त्याच्यामध्ये आपलं घरगुती काळं तिखट घालून घेऊयात. तिखट कमी जास्त तुम्ही तुमच्या आवडीनुसार करू शकताय. मी तर 2 चमचे घालून घेतले. तेही व्यवस्थित मसाल्यासोबत भाजून घ्यायचं. मसाला खाली करपू नये म्हणून त्याच्यामध्ये आपण जे मटण शिजवून घेतलंय त्याचं आळणी पाणी घालून घेऊयात आणि हे झाकून ठेवायचं एक 5 ते 10 मिनिटं, म्हणजे ह्यानी काय होतं मसाला व्यवस्थित भाजला जातो. आता आपण झाकण काढून बघूयात. तुम्ही बघू शकताय छान असं त्याला तेल सुटलेलं आहे आणि मसाला आपला ऑलमोस्ट भाजत आलाय. अजून एक याला 2 ते 3 मिनिटं असं झाकून ठेवूयात. आता झाकण काढून घेऊयात. छान असा आपला मसाला भाजला गेलाय. आता काय करायचं, हा मसाला जे आपण मटण शिजवून घेतलंय ना त्याच्यामध्ये घालून घेऊयात. हे आहे जे आपण मटण शिजवून घेतलंय, तुम्ही बघू शकताय छान असं ते एकसारखं सगळं शिजलं गेलं व्यवस्थित मऊ असं. आता तो मसाला त्याच्यामध्ये घालून घेऊयात आपण सगळा.
छान असा मसाला आपण आता रश्श्यामध्ये घालून घेतलेला आहे. आता याला एक एक उकळी येईपर्यंत वाट बघूयात. याला आता एक उकळी आल्यानंतर ह्याच्यामध्ये वरून आपण थोडासा ॲड करूयात गरम मसाला आणि याला एक 5 ते 10 मिनिटं असंच उकळून देऊयात. छान असा आपला मटणाचा रस्सा बनवून तयार झालेला आहे. आपण यात कोणतेही बाहेरचे मसाले वापरले नाहीत, घरगुती मसाले वापरून तुम्ही बघू शकताय छान अशी याला तर्री आलेली आहे. तुम्हाला आजचा व्हिडिओ कसा वाटला मला कमेंटमध्ये नक्की सांगा. परत भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओसह. आणि जर अजूनही चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा, व्हिडिओला एक लाईक नक्की करा.
Amazing!